आगामी महापालिकेच्या पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये Jitendra Awhad यांच्या उपस्थितीत अनेकांचा पक्षप्रवेश झाला असून ठाण्यातील पाचपाखडी येथील राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात हा पक्षप्रवेश पार पडला.
हम हिंदी भाषी के ना तो विरोध में है, हमने ना कभी किसी भाषा को विरोध किया है, लेकिन सख्ती से अमल होना ये कोई बराबर बात नहीं। गुजरात में होती है क्या सख्ती? बंगाल में होती है क्या सख्ती? तमिलनाडु में होती है क्या सख्ती? उड़ीसा में होती है क्या सख्ती? महाराष्ट्र में क्यों? क्यों? हमने ना कभी हिंदी भाषी के ऊपर राजनीति, देखो इनको राजनीति करनी है धर्म के नाम पे, इनको राजनीति करनी है जात के नाम पे, इनको राजनीति करनी है भाषा के नाम पे। अब ये कहना कितना जायज है कि जो अंग्रेजी बात करते कुछ दिनों में उनको शर्म आएगी। अंग्रेजी ये अंतर्राष्ट्रीय भाषा है, दुनिया के हर दरवाजे पे जाओगे तो आपको इंग्लिश में ही बात करनी पड़ेगी। और मैं तो कहूंगा कि कोई भी माँ बाप अपने बच्चे को बड़ा देखना चाहते हैं तो उसको अंग्रेजी पढ़ाइए, आपके बच्चों की जिंदगी तबाह मत कीजिए। अंग्रेजी नहीं आएगी तो दुनिया के दरवाजे पे वो खड़ा नहीं रह पाएगा।
कहीं बीएमसी इलेक्शन को महाराष्ट्र में जो आने वाले चुनाव है, इस वजह से ये राजनीति की जा रही है, क्योंकि इसका प्रभाव बच्चों पे पड़ रहा है सर अभी।
देखो ये हिंदी भाषा, अंग्रेजी को गाली देना, ये ऐसा है कि अंग्रेजी, हिंदी, ये सब भाषाओं के ऊपर जो राजनीति शुरू हो गई है, ये सिर्फ और सिर्फ और सिर्फ राजनीतिक है, सियासती मामला है। हम अंग्रेजी स्कूल में पढ़े हैं, हम क्या मराठी बात नहीं करते क्या? हम हिंदी बात नहीं करते क्या? हमारे जमाने में ना हमारे माँ बाप ने कोई सख्ती की थी, ना स्कूल ने कोई सख्ती की थी, तो हम बात नहीं करते। ये क्या नया राजनीतिकरण हो रहा है? ये सिर्फ और सिर्फ वोट।
महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी नागपुरातील रवी भवन येथे घेतलेल्या Patrakar Parishad एत सांगितले आहे की 14 एप्रिल 2025 रोजी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनी महाराष्ट्र राज्यातील आदिवासी फासे पारधी समाजाच्या संदर्भात त्यांच्या समस्या आणि उपाययोजनांवर चर्चा व्हावी या अर्थाने न्याय संकल्प परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. त्यापैकी 118 समस्या आणि निवेदने प्राप्त झाली होती. निवडक 30 निवेदने आणि समस्यांच्या तक्रारींच्या अनुषंगाने 25 आणि 26 जूनला सुनावणीचे आयोजन करण्यात आले असल्याचे त्यांनी यावेळेला सांगितले. त्या समस्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून शासन म्हणून पुढे 4 पावले पुढे टाकता येईल याच दृष्टीने आयोगाचा प्रयत्न असणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
या संदर्भाने माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी चर्चा झाली अमोरासमोर.
आणि आपल्याला सांगू इच्छितो की हा हॅबिच्युअल ऑफेंडर्स ॲक्ट 1952 असा जो आहे तो महाराष्ट्रात अबोलिश करण्यात आलेला आहे. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी मोठ्या बैठकीमध्ये त्याची घोषणा देखील केलेली आहे आणि ते मान्य देखील केलेलं आहे. प्रश्न राहता राहिला हा सगळा राजस्थान किंवा ज्या ठिकाणी भिल्ल समाज किंवा फासेपारधी समाज, नुसता फासेपारधी नाही तर भिल्ल समाज देखील ज्या ठिकाणी हा आहे त्या ठिकाणी अडचण अशी आहे प्रशासनाची देखील. आपण एक काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. जसं आता मुधोळकर साहेबांनी ज्या गोष्टीला हात घातला होता, मी तसं थेट म्हणणार नाही, परंतु अनेक ठिकाणी अडचणी आहेत. आपल्याला सामाजिक सुधारणा करताना शेवटी त्या समाजातल्या त्या भावनेपर्यंत आपल्याला हात घालावा लागेल आणि त्या अर्थाची दुरुस्ती आपल्याला सगळ्यांना सुचवावी लागेल आणि त्या पद्धतीचा पुढाकार देखील आपल्या सगळ्यांना घ्यावा लागेल, तरच या गोष्टी प्रत्यक्षात महाराष्ट्रात नाही आहे. परंतु मी सांगितलं ही अडचण आहे, महाराष्ट्रात हा कायदा नाही आहे. अडचण अशी आहे की त्यामध्ये काही जो आता मी सांगितलं की प्रशासनाची आस्था आणि अनास्था या दोन गोष्टींपासून गोष्टी सुरू होतात, तेव्हा त्याचा ते आधार घेतात, परंतु महाराष्ट्रात हा कायदा नाही आहे, तो अबॉलिश झालेला आहे. ठीक आहे मॅडम, काही
सांगली येथे ख्रिश्चन धर्मांतरासाठी होणाऱ्या जाचाला कंटाळून ऋतुजा या हिंदू मुलीने 7 महिन्यांची गर्भवती असताना आत्महत्या केल्याची घटना घडली होती. याचे पडसाद सोमवारी कोल्हापुरातही पाहायला मिळाले. या घटनेचा तीव्र निषेध करत कोल्हापुरात सकल हिंदू समाजाकडून बाईकवरून निषेध रॅली काढण्यात आली. कोल्हापुरातील आईचा पुतळा येथून सुरू झालेली ही रॅली जिल्हाधिकारी कार्यालयावरून काढण्यात आली. यावेळेस जो ऋतुजाच्या मृत्यू जबाबदार आहे असं म्हटलेल्या व्यक्तीवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि सक्त धर्मांतर बंदी कायदा अंमलात आणावा, तर यापुढे अशा पद्धतीच्या घटना घडल्यास संबंधितांना ठेचून काढू असा इशारा आमदार महेश लांडगे यांनी दिला आहे. 12वीच्या सराव परीक्षेत कमी गुण मिळाल्यानंतर झालेल्या वादातून चिडलेल्या जन्मदात्या बापाने आपल्या पोटच्या लेकीला बेदम मारहाण केली. त्या मारहाणीत त्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला असून सांगलीच्या आटपाडी तालुक्यात नेलकरंजी येथे ही घटना घडली आहे. साधना धोंडीराम भोसले वय वर्ष 17 असे मृत मुलीचे नाव असून या प्रकरणी गावातील माध्यमिक शाळेत शिक्षण असलेले तिचे वडील धोंडीराम भगवान भोसले यांनी पोलिसांना खून प्रकरणी अटक केली असून मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने दुःखाचा डोंगर कोसळलेल्या तिच्या आईला आणि पतीविरोधात पोलिसांनी फिर्याद देण्याची वेळ आली आहे. पत्नी प्रीती आणि मुलांच्या सांगण्यावरून आरोपी विरोधात फिर्याद दाखल करण्यात आली. आरोपीला पोलीस कस्टडी मिळाली असून अधिकचा तपास सुरू असल्याचे आटपाडी पोलिसांनी सांगितले आहे.
रामचंद्र बहिर, पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे आटपाडी येथे प्रभारी अधिकारी म्हणून काम करत आहे. दिनांक 22/6/2025 रोजी रात्री 3 वाजून 12 मिनिटांनी प्रीती भोसले, राहणार नेलकरंजी, यांनी पोलीस ठाणे आटपाडी येथे फिर्याद दिली की त्यांचे पती धोंडराम भोसले यांनी तिची मुलगी ही मारहाण केल्याने ती गंभीर आजारी झाल्याने तिला उपचार कामी हॉस्पिटलला नेले. उपचार चालू असताना मयत झाली. त्यामुळे प्रीती भोसले यांच्या फिर्यादीवरून आरोपी धोंडराम भोसले याच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम 103(1) व ज्युवेनाईल जस्टिस ॲक्ट 75 प्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीस गुन्ह्यात अटक करण्यात आली असून आरोपीस माननीय न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने आरोपीची 24 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. पुढील गुन्ह्याचा तपास चालू आहे. मुलीला कॉलेजमध्ये जी टेस्ट होती त्या टेस्टमध्ये कमी मार्क्स मिळालेले आहेत, त्यामुळे वडिलांनी मारहाण केली आहे.
ज्यांच्याबद्दल बोलतो त्यांच्याही डिक्शनरीत असे शब्द असू शकतात. संदीप देशपांडेच्या वक्तव्यानंतर सुधीर मुनगंटीवार यांची प्रतिक्रिया आली आहे.
नाही, मला माहित नाही, मराठी भाषेचे बोर्ड गावोगावी असू शकतात, पण हिंदी आणि इंग्रजी भाषेचा अवलंब देशातल्या 28 राज्याचे एस्टिमेट कमिटीचे अध्यक्ष व मेंबर्स व अधिकारी आले आहेत आणि म्हणून त्यांचं स्वागत करत असताना अनेकदा असं होतं. आत्ता मी बघितलं की शिवसेनेचे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे जे खासदार आहे त्यांनी इंग्रजीत भाषण केलं. आता त्यांनी इंग्रजीत भाषण का केलं, तर सर्वांना समजावं आशय भाव म्हणून त्यांनी इंग्रजीत भाषण केलं. आता उद्या जर कोणी असं म्हणाले की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या खासदारांनी इंग्रजीतच भाषण का केलं, मराठीतच का केलं नाही, त्यांच्यावर कारवाई होऊ नये एवढीच माझी इच्छा आहे.
खासदारांना माहिती न देता रेल्वेकडून दुसऱ्या व्यक्तीला माहिती देण्यात आली आहे. यानंतर बैठकीत पेपरची कात्रणे दाखवत खासदार निलेश लंके रेल्वे अधिकाऱ्यांवर भडकल्याचं पाहायला मिळालं.
नुसतं मान नाही हलवायची, कारवाई करायची, रेकॉर्डवर घ्यायचं ते. अरे आम्ही 25-25 लाख लोकांतून निवडून येतो, आम्ही काय नामधारी का? हमें पूछना होना चाहिए सब कुछ. आपको जो लोग हैं उनको बोलो.
रेकॉर्डवर आणू आपण. Please bring it on record. मुझे दिल्ली में मत लेके जाने दीजिए, यही लोकली सॉर्ट आउट करिए.
नहीं मैम, नहीं, जो मुद्दा है ना,
तो unnecessary we have to raise it.
क्योंकि सर, ये सब एमपीज का यही कहना होगा कि जो काम होते हैं, railways work as if it's a separate unit. ऐसा होता है, काम क्या हो रहा है, लोगों का क्या कहना है, ये हमें पता नहीं चलता. तो if we are kept in the loop तो it will be facilitated.
अभी मैम, अभी सर ये सबको
साहब, एक मुद्दा दूसरा है जो बाकी है, उसका भी क्लैरिफाई करें। पहले एक ऐसी स्थिति थी कि जो लोकल स्टेशन होता है, मतलब हमारा सिटी स्टेशन.
उजनी धरणातून भीमा नदीत सोडण्यात आलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे पंढरपुरात चंद्रभागेच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली असून चंद्रभागा वाळवंटातील भक्त पुंडलिकासह अनेक मंदिरांना पाण्याने वेढा दिला आहे. आषाढीच्या तोंडावर पाणी पातळीत वाढ झाली तर नदीकाठी रेस्क्यू टीम तैनात करण्यात आल्या आहेत.
भारत सरकार भारतातील सर्व लोकांना प्रत्येक अडचणीत संरक्षण देत आले आहे, तसेच सगळ्यांची काळजी घेत आले आहे. जेव्हा जेव्हा आपली आपत्कालीन स्थिती येते, आपले नागरिक मदत करण्याची भूमिका घेतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जगातील नामांकित नेत्यांपैकी एक आहेत, असे वक्तव्य विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी केले आहे.
को प्रोटेक्शन देती आई है, सभी का ख्याल रखती आई है। और जब जब ऐसी आपातकालीन स्थिति में जब हमारे देश के नागरिक विदेश में फंसे हुए हो, इस सरकार ने हमेशा, मोदी जी की सरकार ने सभी भारतवासियों को मदद करने की भूमिका हमेशा ली है। इसका मैं स्वागत करता हूं। और इस रेस्क्यू ऑपरेशन में जितने कर्मचारी हो, जितने अफसर हो, जितने मंत्रीगण शामिल हो, उनको मन से शुभकामनाएं देता हूं। नहीं, देखिए, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी विश्व के नामांकित नेताओं में से है। उनकी विश्वासार्हता विश्व में पूरी तरीके से मानी जाती है। और ऐसे परिस्थिति में जब भी विश्व में कोई भी संकट आता है, तब प्रमुख नेताओं से जो सभी देश बात करना चाहते हैं, उसमें नरेंद्र मोदी जी का हमेशा नाम दिखाई देता है। और ये भारत के लिए एक बहुत ही गौरवशाली क्षण है कि नरेंद्र मोदी जी की विश्वासार्हता पूरे विश्व में मान्यता प्राप्त है।
राज्यातील तिसरी मानाची पालखी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संत एकनाथ महाराजांची पालखी बीड जिल्ह्यात मुक्कामी असून पैठणहून निघालेल्या या दिंडीचे जिल्ह्यातील शिरूर कासार येथे ग्रामस्थांनी स्वागत केले. वारकऱ्यांच्या सहभागाने ही दिंडी पुढे मार्गस्थ होत आहे. शिरूर शहरामध्ये एकनाथ महाराजांच्या पालखी दिंडीचे फटाके, ढोल, बँड वाजवून मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. पायघड्या घालून पालखी पुढे पुढे नेली. गेल्या अनेक वर्षाची ही परंपरा शिरूरकरांनी कायमच ठेवली आहे. पालखी दिंडी शिरूरमध्ये आल्यानंतर घरोघरी पालखीमधील वारकऱ्यांना फराळाचे वाटप करण्यात आले.